संसद भवनासमोर महापुरुषांचे पुतळे पुनर्स्थापित करा, परभणीच्या परिवर्तनवादी संघटनांची ही मागणी केली आहे. भारतीय समाज रचनेच्या सामाजिक लढ्यात योगदान असलेल्या आणि समाजाला प्रेरणास्रोत असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले आदी महापुरुषांचे पुतळे केंद्र सरकारने संसद भवनासमोरून हटवले आहेत. या कुटील कृत्याचे धरणे आंदोलनातून निषेध करून परभणीतील विविध परिवर्तनवादी संघटनेच्या वतीने महामहिम राष्ट्रपती यांच्याकडे सदरील सर्व प्रेरणास्रोत पुतळे पुनर्स्थापित करण्यासाठी मागणी केली आहे. 9 ऑगस्ट रोजी क्रांतिदिनी जिल्ह्यातील विविध संघटना या धरणे आंदोलनासाठी एकठावल्या होत्या. उपोषण मैदान येथे हे धरणे आंदोलन विविध संघटनांचे प्रमुख पदाधिकारी यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. संसद समोर तात्काळ पुतळे पुनर्स्थापित करावे, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन छेडण्याचा इशाराही या सर्व परिवर्तनवादी संघटनांनी शासनाला दिला.
परभणी जिल्ह्यातून आम्ही विविध संघटनेचे कार्यकर्ते या ठिकाणी पदाधिकारी उपस्थित झालेलो आहोत आणि दिल्ली येथे जे जुन्या संसद भवनामध्ये जे पुतळे होते ते पुतळे बाबासाहेब आंबेडकर आहेत, शाहू महाराज आहेत, या इतर महापुरुषांचे पुतळे त्या ठिकाणाहून हलवलेले आहेत आणि याच्या निषेधार्थ दिल्लीमध्ये सुद्धा फार मोठं आंदोलन चालू आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून परभणीमध्ये आज आम्ही सर्व समाजाच्या वतीने, सर्व संघटनांच्या, विविध संघटनांच्या वतीने या ठिकाणी सुद्धा आम्ही याचा जाहीर निषेध करतो आणि जर वेळ पडली तर पुढे आम्ही फार मोठं आंदोलन उभं करणार आहोत आणि ते पुतळे ज्या ठिकाणी होते त्याच ठिकाणी शासनाला परत पुनर्स्थापित करण्यासाठी आम्ही हे आजचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.